बदलापूरमधील आदर्श शाळेतील दोन मुलींवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदेला अटक झाल्यानंतर आरोपीला फाशीची शिक्षा द्या याची मागणी जोर धरत आहे. बदलापूर स्टेशनवर याबाबत आंदोलन देखील सुरू आहे. बुधवारी या आरोपीला 26 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अक्षय एक मनोरुग्ण आहे आणि त्याला फसवले गेले आहे असे त्याच्या घरचे म्हणत आहेत. या केसबाबत वेगळीच माहिती समोर येत आहे. Akshayshinde कोण आहे बघूया याबाबत संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बदलापूरच्या आदर्श शाळेत काम करणारा सफाई कर्मचारी akshayshinde याने दोन 3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याची माहिती समोर आली. 13 ऑगस्टला या लहान मुलीने आपल्या घरच्यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर आणखी एका मुलीबरोबर असं झालं याची माहिती समोर आली. दोन्ही मुलींची वैद्यकीय चाचणी केली आणि त्यांच्यावर अत्याचार झाल्याची माहिती समोर आली. त्यानंतर घरच्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केलं. अटक केल्यानंतर आरोपीला फाशीची शिक्षा द्या यासाठी बदलापूर रेल्वे स्टेशनवर आंदोलन देखील सुरू आहे. akshayshinde हा बदलापूर पूर्वेकडे खरवई गावामध्ये राहतो. त्याच्यासोबत त्याचा परिवार, त्याची आई, वडील, भाऊ आणि वहिनी हे सर्व सोबत राहतात. अक्षयने 3 लग्न केले, त्याची एकही पत्नी त्याच्यासोबत राहत नाही असे अक्षयने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी पुरावा म्हणून याचा व्हिडिओ देखील बनवला आहे. अक्षयच्या घरचे म्हणत आहे की अक्षय हा एक मनोरुग्ण आहे. परंतु प्रश्न येतो की शाळा प्रशासनाने मनोरुग्णाला नोकरी कशी दिली? नोकरी देण्यापूर्वी याचे काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे की नाही याची पूर्व चौकशी शाळा प्रशासनाने का केली नाही? लेडीज वॉशरूमला घेऊन जाण्यासाठी अक्षयला परवानगी कशी दिली? लेडीज स्टाफ यासाठी कार्यरत का नाही असे प्रश्न आता पडत आहे. मित्रांनो, या केसबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.